काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानंतर त्यांनी आपल्या सर्व विधानसभा मतदारसंघात मतदारांचे आभार मानण्यासाठी कृतज्ञता मेळावे घेतले आहेत. सोलापूर शहर उत्तर आणि शहर मध्य या दोन्ही मतदारसंघांचा एकत्रित कृतज्ञता मेळावा रविवारी अक्कलकोट रोडवरील बोंबडाल मंगल कार्यालयात घेण्यात आला. हा मेळावा नव्हता तर विधानसभेच्या संभाव्य उमेदवारांची भाऊगर्दी असल्याचे चित्र पाहायला मिळाले. परंतु या मेळाव्याच्या दोन दिवस अगोदर झालेल्या नियोजन बैठकीत कार्यकर्त्यांनी शहर उत्तर काँग्रेसकडे घेण्यासाठी जोर धरल्याचे सांगण्यात आले. उत्तर हा मतदारसंघ पारंपरिक काँग्रेसचा आहे. जोर लावला तर तो पुन्हा आपल्या ताब्यात मिळू शकेल. त्यासाठी महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसला घ्यावा अशी मागणी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी सभापती सुनील रसाळे, माजी सेवादल अध्यक्ष अशोक कलशेट्टी, काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते तसेच नागनाथ कदम यांनी शहराध्यक्ष नरोटे यांच्याकडे केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.